अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. ज्योतिष गणनेनुसार जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूपच शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य, ज्यामध्ये गुरु त्यांचं स्थान घेतात. आता म्हणजे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्ष दशमीला तिथी म्हणजे 26 सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे. या दिवशी सकाळी 11 वाजून 34 मिनिटांनी गुरुपुष्य योग सुरू होईल, तर सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल. मान्यतेनुसार पुष्य हा नक्षत्राचा राजा मानला जातो, म्हणून गुरुपुष्यामृत योगात खरेदी विशेषतः फलदायी मानली जाते. या नक्षत्राप्रमाणे स्वार्थसिद्धी योगात केलेली खरेदी देखील विशेष मानली जाते आणि ती सर्व प्रकारची सिद्धी देते. अमृतसिद्धी योगात शुभ कार्य आणि खरेदी अमृतसार फळ प्रदान करते. तर रवी योग हा सूर्यप्रधान योग आहे, तो देखील खरेदीसाठी विशेष मानला जातो. आता पितृपक्षात देखील सुरू आहे. मग या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण सोने चांदी खरेदी करत नाही. मग तुम्हाला जर संकोच वाटत असेल तर तुम्ही त्या गोष्टी खरेदी करू नका, पण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आणा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील लक्ष्मीची प्राप्ती होईल. तर त्यावरील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघा. आणि आता या दिवशी आपल्याला काही उपाय व सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण उपाय जरूर करावे, कारण की जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर आपण कोणतंही काम करायला घ्या, त्या कामामध्ये देखील अडचणी, अडथळे, संकटे येतात, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तसेच मुलांना आजारपण सतत चालू असतं, घरामध्ये आर्थिक टंचाई असते, पैसा आला तरी तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होतो, घरामध्ये आपल्याला आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. तसेच संतानप्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत, अशा अनेक समस्या असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय, काही सेवा आहेत, तर त्या कोणत्या व उपाय व सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी देवी नमः असं लिहायला विसरू नका. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठून तुम्ही उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, ही विशेष फलदायी ठरते. तर या दिवशी आपण थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आणि असं पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर स्प्रे करायचं किंवा शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण असं पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करणार नाही. तसेच आपण दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण देखील बनवायचं आहे. तर आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत. पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, स्वच्छ पुसायची आहेत. आंब्याच्या पानांना मध्ये कुठेही होल किंवा छिद्र नसावं अशी आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत.
तर त्यानंतर 11 सफेद फुलं घ्यायची आहेत. आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पानं आणि 11 सफेद फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. तसेच कोणतेही शुभ कार्य असो, आपण आंब्याच्या पानाचा वापर हा करतोच. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावर बसले असताना तेव्हाच भगवान भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यावेळी कामदेव हे जळून खाक व्हायला लागले. त्यासोबतच आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या पानावर प्रसन्न होऊन आंब्याला वरदान दिले की आंब्याच्या झाडाच्या पानांचा जिथे पण वापर होईल तिथे कधीही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर आंब्याचे झाड देखील हिरवेगार झाले. त्यामुळे असे आंब्याचे पानाचे तोरण आपण दरवाजावरती लावायचं आहे. आता प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढल्यावरती आपण सफेद फुलावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आता हे जे जे काही तोरण आहे ते तुम्ही लाल दोऱ्यामध्ये देखील बनवू शकता आणि जर तो नसेल तर तुम्ही फक्त सफेद दोरा घेतला तरी पण चालेल. आता हे तोरण आपण आपल्या दरवाजावरती लावल्यामुळे बाहेरील कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊ दे, तो घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. अगदी एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट विचार आहे किंवा दुसरे काही वाईट करण्याचे कृत्य करत आहे तरी पण तो व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकताच घेऊन येईल. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी राहील. त्यामुळे असं आंब्याच्या पानाचं तोरण तुम्ही प्रत्येक गुरुपुष्यामृताला आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे गोमातेची सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे की ज्यामुळे आपले पूर्वज देखील प्रसन्न होतील आणि पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकर्म आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा अधिवास आहे, ज्यांचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांचा आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि सुख समृद्धी येते. आता आपल्याला गुरुपुष्य अमृतयोगाच्या दिवशी एक चपाती बनवायची आहे. आता जी काही चपाती बनवायची आहे, आपण पहिली चपाती घ्यायची आहे किंवा अगदी तुम्ही पुरणपोळी देखील बनवू शकता. ही चपाती घेतल्यानंतर तिच्यावरती आपल्याला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग तुम्ही गाईचं टाकू शकता किंवा म्हशीचं शुद्ध तूप टाकलं तरी पण चालेल. तसेच आता आपल्याला त्यावरती थोडासा गूळ देखील टाकायचा आहे. गूळ सर्व साईडने पसरून घ्यायचा आहे. तसंच चिमूटभर हळद त्या पोळीवरती टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते.
आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असतो. त्यानंतर त्या चपातीचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि ही चपाती घेऊन आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. अगदी तुम्हाला ही चपाती देणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त गोमातेला गूळ खायला दिला तरी पण चालेल. तर आता हे घेऊन आपल्या गोमातेजवळ जायचं आहे. आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गोमातेला ही चपाती आपण द्यायची आहे. तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य नसेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा आणि गोमातेने जर तुमच्या हातचं तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबून चपाती दिली तरी पण चालेल. गोमातेला आपण 3 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि 3 प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे त्यातील थोडी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर गोमातेकडे आपण प्रार्थना करायची आहे. आपल्या पूर्वजांकडे देखील आपण प्रार्थना करायची आहे. पूर्वजांना म्हणायचं आहे की माझ्याकडून काही चूक झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्याकडून कोणतीही चूक झाली असेल तर मला माफ करावे, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करीन असे म्हणावे. कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि ते गाय, कुत्रा, कावळा या रूपामध्ये देखील आपल्याला सामोरे येतात. तर असताना तर त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गोमातेला सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, काही आहे ते गोमातेला सांगायचे आहे. तसेच गोमातेला तुम्ही हिरवा चारा देखील खायला देऊ शकता. आता त्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपले जे काही उपाय केले, जी काही सेवा केली आहे तर ती सेवा फलदायी ठरत नाही. त्यामुळे कधी आपण घरामध्ये जाऊन, मंदिरामध्ये जाऊन किंवा कोणतेही उपाय सेवा करून त्यानंतर आपल्याला सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे. आपण मध्ये कुठेही थांबलात तर आपल्याला हा उपाय सफल ठरणार नाही. याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल तर त्याविषयीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.